घोड नदी तिसऱ्यांदा दुथडी भरून वाहत आहे. डिंभे धरण क्षेत्रातून दोन वेळा पाण्याचा प्रवर्ग सोडल्यामुळे घोड नदीला दुथडी पूर आला आहे. घोड नदीला यंदाच्या हंगामात तिसऱ्यांदा पूर आला आहे. घोड नदीच्या पुलाखालून पाणी वाहताना दिसत आहे. नागरिक पाणी पाहण्यासाठी येत आहेत. नदीला यंदा मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सोडल्यामुळे लाटांचा थयथयाट पाहायला मिळत आहे. पाणी पाहण्यासाठी नागरिक मोठ्या उत्साहाने येत आहे. तरी उत्साही नागरिकांनी पाणी पाहताना काळजी घेणे गरजेचे आहे. घोड नदी पात्रात पाण्याच्या प्रवाहामध्ये गोणीमध्ये बांधून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने वासरू आणून टाकले आहे. त्यामुळे या परिसरात दुर्गंधी सुटली आहे. जवळच कळंब स्मशानभूमी आहे. अशा अज्ञात इसमांवर कारवाई करणे गरजेचे आहे. बिटेमध्ये पाणी साठल्यामुळे भविष्यात उत्पन्न येईल की नाही याची शांशकता निर्माण झाली आहे.